तू रातभर गाणला वहिनी रातभर नसतील. हा चला रेडी. तुम्हाला फुगा दिलाय, त्याचं काय करायचं सांगतो, व्यवस्थित ऐका. फायनलची गेम आहे, चुकलात तर आउट होणार. हा फुगा एवढा फुगवायचा एवढा फुगवायचा की त्या फुग्याने आत्महत्या केली पाहिजे. हम्म? फुगा फुगून फुगूनच फुटला पाहिजे. ते पॉम्पलेट कुठे आहे जगन? जगन नाही, मी दिले की वापस तुला. जगन तुझंही होईल लगन. हा हे बघ, आपण खंडोबाच्या दारात आलोय, खंडोबापासून आलोय, त्याच्यामुळं खंडोबा दोन बायकांचा लाडका असं म्हणणं आहे, बरोबर ना? तुला एक तरी भेटन, पण खंडोबाच्या पाया पडायला जा. भेटल्यास तिला पाच पायऱ्या उचलून येऊन जायचं असते, नाही तर नमस्कारची विसरशील हाय ती पळून जाईल पुन्हा. हे बघा वहिनी, पहिल्या नंबरला ज्यांचा फुगा फुटेल त्यांना पैठणी सोबत पिठाची गिरणी. दोन नंबरच्या वहिनींना सुंदर अशी माझ्या नवऱ्याची बायको मालिका बघण्यासाठी एलईडी टीव्ही. तीन नंबरच्या वहिनींना मायक्रो ओव्हन, चार नंबरच्या वहिनींना मिक्सर, तीन नंबरच्या पुन्हा पाच नंबरच्या वहिनींना इलेक्ट्रिक केटली, त्याच्यानंतर ना पाच सहा नंबरच्या वहिनींना इस्त्री. म्हणजे तीन वहिनी आउट होतील. चला रेडी. न टोचवायचं नाही, फुगा पूर्ण फुगला पाहिजे आणि फुटला पाहिजे. मध्येच फुटला तर आमचा माणूस तुम्हाला फुगा देईल, तुम्ही घ्यायचा आणि गपचीप फुगवायला लागायचं. ते मी जिंकले मी जिंकली माझा पहिला नंबर, अजिबात करायचं नाही. फुगा किती मोठा फुगतो खालून सगळे बघतील. मी चुकेल तुम्हीही चुकायचं नाही. आमची गेम सगळ्यांसमोर असती, ट्रान्सपरंट असती. आता ते मगाशी त्यांनी सांगितलं होतं आमच्या पाहुणीला बक्षीस म्हणजे मुद्दाम देऊ नका. मी म्हणलं आम्ही देतच नाही. त्यांनी फुगा फुगवायचा, त्यांनी फोडायचा आणि बक्षीस घेऊन जायचं, आमच्या हातात काही नाही. म्हणजे आयोजकांसाठी एकदा जोरात टाळ्या. काय होतं नाही तर माहितीये का लोकांना, म्हणजे बाकीच्या लोकांना वाटतं बाबा त्यांना पाहुणी म्हणून बोलून घेतलं आणि त्यांनाच बक्षीस दिलं. तसं नाही, तुम्हाला समोरासमोर खेळायचंय, तुम्हाला जिंकायचं आणि बक्षीस न्यायचंय. गणेश शांत बसा. चला एक दोन, काय नाही मला सवय मध्ये मध्ये गणेश म्हणायचं, नाहीतर मग मी विसरतोय पुढचं. एक दोन तीन फुगवा. भया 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 भया, लवकर घालवला वेळ तुम्ही आता तेवढा. वहिनी मेडिकल वहिनी पुढे बघायचं, हा तसं मागं तोंड नाही फिरवायचं कोणच. बया पाहुणी बाजी मारती आता काय खरं नाही. जाती पिठाची गिरणी घेऊन. इंस्टाग्राम व्हायरल वहिनी, युट्यूब वरच्या व्हायरल वहिनी, तुमचाच नंबर आहे. हा तेवढा फुगा फुगला आणि फुटला की तुम्ही हा वहिनी या इथं, इथे या, इथे या, इथे या, इथे या. नाही नाही यांना फुगा द्या, फुगा द्या यांना. हे बघा यांचा फुटला ना की या दोन नंबर येणार, लाईन न बसवा रे. हा यांचा फुटला की जिंकणार. बघा केवढा फुगतो फुगा. हा बसा दोन नंबर त्यांच्या शेजारी बसवले. वहिनी खाली बसा, वहिनी खाली बसा पटकन, खाली बसा पटकन, नाही तर मी खाली पाठवून देईन परत. हा हे बघा असा फुगला पाहिजे फुगा. फुगवा ये बया मेडिकल वाले वहिनी इकडे इकडे वाकून बघू नका, फुगा फुगवा. झाला हवा संपली वहिनीची.